शक्तीपीठ महामार्गाला तारदाळमधील शेतकऱ्यांचा कडाडून विरोध. राज्य सरकारच्या वतीने धार्मिक स्थळांच्या सर्वांगीण विकासासाठी तसेच पर्यटनाच्या दृष्टीने महाराष्ट्र शक्तीपीठ महामार्ग होणार आहे. यामध्ये तारदाळमधील अनेक शेतकऱ्यांची हजारो एकर पिकाऊ जमीन जाणार असून या भक्तिमार्ग महामार्गाला शेतकऱ्यांनी कडाडून विरोध केला आहे. तसेच एक इंचही पिकाऊ जमीन देणार नाही, प्रसंगी जनलढा उभारू असा थेट इशाराच शेतकऱ्यांनी राज्य शासनाला दिला आहे. तारदाळ ग्रामपंचायत कार्यालयात या बैठकीचे आयोजन केले होते. त्याप्रसंगी शेतकऱ्यांनी राज्य शासनाविरोधात रोष व्यक्त केला. तारदाळमधील शेतकऱ्यांचे उदरनिर्वाहाचे एकमेव साधन असलेल्या शेतजमिनी या शक्तीपीठ महामार्गाला जाणार असल्याने शेतकरी वर्ग धास्तावला आहे. तसेच तारदाळमधील शेकडो एकर शेतजमिनी उद्योगधंद्यांच्या नावाखाली धनदांडग्यांनी घेऊन शेतकऱ्यांना देशोधडीला लावले आहे. ओलिताखाली एकमेव शिल्लक असलेली शेतजमीनही जाणार असल्याने शेतकऱ्यांमध्ये प्रचंड रोष जाणवत आहे. तसेच शेतकऱ्यांना महामार्गाबद्दल कोणतीच माहिती नसल्याने शेतकरी अनभिज्ञ आहेत, तर कोणतीच सविस्तर माहिती मिळणे कठीण झाले आहे. त्यामुळे तारदाळ ग्रामपंचायतीने शेतकऱ्यांना एकत्रित करीत ग्रामपंचायत कार्यालयात बैठकीचे आयोजन केले होते. यावेळी शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा मांडत या महामार्गाला कडाडून विरोध केला. जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्रसाद खोबरे यांनी या भक्ती महामार्गाला माझा विरोध राहणार असून मी शेतकऱ्यांच्या बाजूने ठामपणे उभा राहणार आहे. तसेच येत्या आठ दिवसात ग्रामपंचायतमध्ये विशेष ग्रामसभा घेऊन असणाऱ्या पिकाऊ जमिनी न देण्याचा ठराव करणार असल्याचे सांगितले. यावेळी रणजित पवार, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत तांबवे, के जी पाटील, माजी तंटामुक्त अध्यक्ष जयप्रकाश भगत, विनोद कोराणे, अविनाश कदम आदींनी या शक्तीपीठ महामार्गाला जोरदार विरोध दर्शवत शेतकऱ्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे राहणार असल्याचे सांगितले. यावेळी अनेक शेतकऱ्यांनी आपली मनोगते व्यक्त करीत एक इंचही शेतजमीन न देण्याचा निर्धार केला आहे.
शेती सगळी जर ते त्यात जात असेल, चांगली शेती सगळी, तर नक्कीच मी तुम्हाला सांगतो, ह्या गोष्टीला ते पैसे किती मिळणार आहेत, काय मिळणार आहेत हा विषय नंतर. आपण पहिला असा ठराव करूया आज इथं की कुठल्याही परिस्थितीत तारदाळचे शेतकरी ह्या रस्त्याला, शक्तीपीठला रस्ता आपल्या जमिनी देणार नाही.
शेतकऱ्यांचा ह्या रोजीरोटी ह्याच्यावर चालली आहे बऱ्याचशा शेतकऱ्यांची, की कोणाची जनावर आहेत, कोणाचं काय व्यवसाय आहे त्याच्यावरती. त्यामुळे हे बऱ्यापैकी सगळ्यांनी आपण शेतकऱ्यांनी मिळून ह्या समृद्धी महामार्गाला आपण विरोध विरोध करायचा आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.